शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या शेतामध्ये हळदीबद्दल एक दोन मिनटं बोलणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्हाला सांगतो की कंटिन्यू सहा ते सात दिवस पाऊस चालू होता आणि या सात दिवसाच्या पावसानंतर सुद्धा आपली हळद किंवा आपली जे जमीन तुम्हाला दिसत आहे एकदम चांगल्या पद्धतीनं दिसत आहे. तर आजचा व्हिडिओ घेण्यामागचं मुख्य कारण म्हणजे सतत चालू असणारा पाऊस आणि या पावसामुळे होणारे रोग, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कंदसड. कंदसडीबद्दल आपण एक चार पाच दिवसा अगोदर एक व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर आपण आज तो विषय सोडून कंदमाशी आणि हळदीवरील करपा याबद्दल एक दोन तीन मिनटं चर्चा करणार आहोत. तर त्यापूर्वी आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पानावरील करपा, हा करपा येण्याचं मुख्य कारण म्हणजे जास्त झालेला पाऊस किंवा पावसामध्ये पडलेला खंड, या दोन्ही कारणामुळे कंदमाशी आणि करपा याचा आपल्या हळदीवर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. तर एक खूप सुंदर लेख लिहिलेला आहे डॉक्टर चिं जितेंद्र कदम सर यांनी. त्यांच्या लेखावर आपण एक दोन मिनटं बोलणार आहोत. तर करपा हा जो रोग आहे हा हळदीवरती दुसरा प्रामुख्याने येणारा रोग आहे आणि हा करपा जो रोग आहे हा दोन प्रकारच्या बुरशीमुळे येत असतो. एक जी पहिली बुरशी आहे ती कोलिट्रिचिन नावाची बुरशी आहे आणि दुसरी जी आहे ते टॅपिनो नावाची बुरशी आहे. तर ही जी कोलिट्रिचिन नावाची बुरशी आहे या बुरशीमध्ये अंडाकृती गोल ठिपके आपल्याला पानावरती दिसतात आणि हे अंडाकृती ठिपके जर आपण पान तोडून सूर्याकडे जर बघितलं त्यामध्ये आपल्याला लहान लहान गोल ठिपके दिसतील. तर अशा पद्धतीने ठिपके असतील तर तुम्ही समजू शकता कोलिट्रिचिन नावाच्या बुरशीमुळे आपल्याला हा करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि जे अंडाकृती ठिपके दिसतात हे हळूहळू वाढत जाऊन पूर्ण पान जे आहे ते पान करपते. साधारणतः आपण हळदीचे आयुष्य पाहिलं आणि त्यावेळेस जीवनक्रमामध्ये त्याचा जो जीवनक्रम आहे मित्रांनो, त्या जीवनक्रमा एका रोपाला येणारी पानांची संख्या जर पाहिली तर साधारणतः आपल्याला उत्पादन देणारी पानांची संख्या जी आहे ती दहा ते तेरा उत्पादन देणारी पानांची संख्या असते. म्हणजे एका पानापासून सरासरी आपल्याला ऐंशी ते नव्वद ग्राम ओली हळद मिळत असते. आता एक पान सातव्या महिन्याच्या अगोदर जर करपलं किंवा त्यावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर तेवढा आपल्याला हळदीच्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. मग त्यासाठी आपल्याला हळदीची पाने सातव्या महिन्यापर्यंत हिरवीगार, तेजदार ठेवण्याच्या दृष्टीने आपल्याला ह्या करपा रोगाचे नियंत्रण करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण प्रिव्हेंटिंग स्प्रे घेत असतो आणि ते सांगत पण असतो. आता दुसरी जे बुरशी आहे ती टॅपिनो नावाची बुरशी आहे. तर या नावाच्या बुरशीमध्ये आपण जर पाहिलं तर साबुदाण्यासारखे लहान लहान असे तांबूस रंगाचे ठिपके आपल्याला पानावरती दिसतात आणि हे ठिपके वाढत जाऊन पूर्ण पान करपते. आपण याला तांबेरा रोगसुद्धा म्हणू शकतो. आता पान करपते म्हणजे आपलं उत्पादनामध्ये नुकसान आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची बुरशी असेल तर आपल्या उत्पादनामध्ये घट मात्र येणार आहे. तर ती येऊ नये ह्यासाठी आपल्याला योग्य त्या औषधाची फवारणी करणे गरजेचे असते. आता ह्यामध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, गरज वाटत असेल तर मायक्रोन्यूटन आणि स्टिकर या औषधाचा दर पंधरा ते वीस दिवसांच्या अंतराने फवारणी घेतल्या तर आपली सात महिन्यापर्यंत हळद हिरवीगार राहते. आता यामध्ये आपली शेतकरी मित्राची चूक कुठं होते? सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला काही शेतकरी बंधूंना रिझल्ट लगेच पाहिजे असतो. त्यामुळे काय होते की सुरुवातीला जर आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर जर केला तर नंतरचा जो करपा रोग आहे, नंतरचा करपा म्हणजे साधारण पाच महिन्यानंतर जो ऑक्टोंबरच्या वेळेस सुरू होतो त्यावेळेस आपल्याकडे दव पडायला पण सुरुवात होते आणि धुकं पडायला पण सुरुवात होते. त्यावेळेस करप्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. आणि सध्या पावसाळी ढगाळ वातावरण असतं. साधारण पंचवीस ते तीस डिग्री तापमान राहिलं आणि ढगाळ वातावरण एकसारखं सहा ते आठ दिवस राहिलं म्हणजे आत्ताचं जे वातावरण आहे तसं, तर यावेळेस आपल्याला करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. तर हा करपा रोगाच्या सुरुवातीच्या काळापासून म्हणजे जोपर्यंत आपलं सर्व पानावरती औषध पडते तोपर्यंत आपण स्पर्शजन्य बुरशीनाशकांचाच वापर करायचा. मग ही स्पर्शजन्य बुरशीनाशक कोणती? तर एम पंचेचाळीस आहे, झेड सेवन्टी एट आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे, अजून काही आहेत. हे साधारणतः अडीच ते तीन ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची आपण फवारणी करू शकतो. किंबहुना आता काय होते की पावसाळी वातावरण आहे, फवारणी केली की लगेच पाऊस पडतो. अशा वेळी काय होते की एकतर औषध धुवून जाण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण स्टिकरचा वापर करणे खूप गरजेचा असतो.
आणि त्याचबरोबर बाजारामध्ये संयुक्त बुरशीनाशके पण आहेत, म्हणजे त्यामध्ये सिस्टमॅटिक आणि स्पर्शजन्य असे दोन्ही प्रकार असतात. याचा वापर आपण आताच्या परिस्थितीमध्ये तिसऱ्या ते चौथ्या महिन्यामध्ये आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि स्पर्शजन्य या दोन्हीचा वापर करायचा आहे. त्यामध्ये मेटालॅक्झिन प्लस कार्बन डेन्झाईम आहे किंवा मँगोझेब प्लस कार्बन डेन्झाईम आहे किंवा झायनेप प्लस एक्झाकोनाझॉल आहे. अशा प्रकारे संयुक्त बुरशीनाशके बाजारामध्ये आहेत. ती साधारणतः दीड ते दोन ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची आपण फवारणी करायची आहे. आणि नंतर चार पाच महिन्यामध्ये आंतरप्रवाही बुरशीनाशक आहेत हे आपण नंतर याचा वापर करू शकतो. यामध्ये कॅब्रिओ टॉप आहे किंवा ॲमिस्टर टॉप आहे, टिल्ट आहे. हे जर औषधी आपण नंतर वापरली तर आपल्याला ह्या जो करपा रोग आहे याचा प्रादुर्भाव आपल्याला नक्कीच टाळता येईल. तर अशा पद्धतीनं खूप सुंदर असा लेख डॉक्टर जितेंद्र कदम सर यांनी माहिती दिली होती. तेच तुम्हाला सांगण्याचा माझ्या बोलीभाषेतून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि बाकी आता आपल्या हळदीविषयी सांगायचं जर झालं तर ही तीन जूनची लागवड आहे मित्रांनो, तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे. आणि एकदम चांगल्या पद्धतीनं हळद आता डेव्हलप झालेली आहे. आता मित्रांनो पाऊस खूप झाला, त्यामुळे काय झालं, हे जे तुम्हाला दिसत आहे असे कुठं कुठं हे कंद आपले उघडे पडत आहे. अजून आपली जे कांडी आहे ती उघडी पडली नाही कुठंच, पण अशा कंदावरची जे माती आहे ते पूर्ण बाजूला सरकलेली आहे. तर याला आपण आता थोडं अजून एक दोन दिवसानंतर हे थोडं थोडं तणकट दिसत आहे, तणकट काढून घ्यायचं आणि त्यानंतर जमीन चांगली आपली सुकल्यानंतर वळाणी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मातीचा भर लावून घेणार आहोत. तर सर्वात पहिले आता तुम्ही एक स्प्रेचं काम करा, वातावरण क्लिअर झालं असेल तर, आणि एक ड्रिचिंग घ्या. त्याबद्दल आपण सविस्तर पुन्हा एक दोन दिवसामध्ये एक व्हिडिओ देऊ. धन्यवाद.